पण ह्या वाई नगरपालिकेवरती ह्यो जो अस्तींचा नाग हा मगरमच्छ अजगर नारायण गोसावी जो बसला या तो सगळ्यांना गिळंकृत करायचा प्रयत्न करतो. आणि ह्या नारायण गोसावीनं आजपर्यंत ठेकेदारीमधील कंत्राटी कामगारांच्या माथ्यावरचं लोणी करोडो रुपयाचं ह्यानं खाल्लेलं आहे.
वाई नगरपालिकेत बजबजपुरी झाली आहे. तेथील कंत्राटी सफाई कर्मचारी पावसाळा सुरू झाल्यापासून पालिकेकडे विनंती करतात की गमबूट द्या, रेनकोट द्या, छत्र्या द्या. पालिकेच्या प्रशासनाने काहीच ऐकलेले नाही. कर्मचाऱ्यांना कोणतीही साधने दिली नाहीत. त्यामुळे सलग 5 दिवस पावसात भिजत स्वच्छता केल्याने सफाई कामगार अश्विनी पाटील या आजारी पडलेल्या आहेत. त्यांच्या आजारी पडण्याला वाई पालिका जबाबदार आहे, असा आरोप करत महाराष्ट्र कामगार संघटनेचे किशोर धुमाळ यांनी पालिकेच्या विरोधात आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला आहे. वाई नगरपालिकेच्या कंत्राटी सफाई कर्मचारी अश्विनी पाटील या आजारी असल्याने वाई ग्रामीण रुग्णालयात उपचार घेत आहेत. त्यांच्या प्रकृतीची चौकशी कामगार संघटनेचे अध्यक्ष किशोर धुमाळ यांनी केली. त्यांनी याबाबत बोलताना सांगितले की कंत्राटी कर्मचाऱ्यांनाही पालिकेने सुविधा दिल्या गेल्या पाहिजे, यासाठी वारंवार संघटनेच्या वतीने पालिकेकडे विनंती केली गेली. परंतु वाई पालिका ऐकते कुठे? पालिकेला फक्त ठेकेदारांचे हित आहे. वाई नगरपालिकेचा कर्मचारी राहुल घाडगे हा सफाई कर्मचारी असून तो या सफाई कर्मचाऱ्यांना चुकीची वागणूक देत आहे. तक्रार त्याबाबतही प्रशासन अधिकारी नारायण गोसावी यांच्याकडे केली होती. परंतु गोसावी यांच्याकडून कोणतीही दखल घेतली गेली नाही. याउलट गोसावी यांनी पालिकेचा तोटा केला आहे. कर्मचाऱ्यांवर अन्याय होत असून आम्ही नगर रचना संचालक रानडे यांच्या केबिनबाहेर स्वातंत्र्यदिनी आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला आहे.
या संदर्भात वाईच्या मुख्याधिकारी संजीवन दवे यांच्याशी या संदर्भात प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी या प्रकरणावरती आपला आक्षेप नोंदवला. त्यांनी यामध्ये शासनाचे जे सोपस्कार आहेत त्या पद्धतीनेच काम केले जाते, दुसऱ्या कोणत्याही पद्धतीने काम केले जात नाही, अशा पद्धतीचा निर्वाळा दिला.
नमस्ते, मी किशोर धुमाळ, महाराष्ट्र जनविकास माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन संयुक्त सरचिटणीस. आज माझ्या कामगार संघटनेचे सभासद कामगार अजित सातपुते, मोहन वैराट, कोयना वैराट, ओमकार काळोखे आणि आमचे इतर कामगार आज वाई नगर परिषदेमध्ये कंत्राटी कामगार म्हणून काम करतात. आज गेली मी जवळपास 2 वर्ष वाई नगरपालिकेला लढा देतो या की आमच्या कंत्राटी कामगारांना किमान वेतन कायदा लागू करा. हा किमान वेतन कायदा लागू करण्यासाठी आदरणीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या दालनामध्ये 3 ते 4 वेळा बैठका आयोजित झाल्या.
जिल्हाधिकारी साहेबांनी स्पष्ट निर्देश दिले की ह्या संबंधित कंत्राटी कामगारांना किमान वेतन कायद्याप्रमाणे वेतन द्या. तरीही वाई नगरपालिकेचे नारायण गोसावी आणि मुख्याधिकारी संजीवनी दळवी या संपूर्ण जिल्हाधिकारी साहेबांनी दिलेल्या निर्देशाला कॅराची टोपली दाखवतात. तरीही सहाय्यक कामगार आयुक्त यांनी लेखी आदेश काढले की संबंधित कामगारांना किमान वेतन कायद्याप्रमाणे आपण वेतन द्यावे आणि उद्योग व ऊर्जा कामगार कायदा 2015च्या परिपत्रकानुसार तसा वाई नगरपालिकेला आदेशही केला की ह्या कामगारांना किमान वेतन कायद्यानुसार वेतन द्या. त्याच्यानंतर मध्यंतरी दिवाळीच्या वेळेस कामगारांना जो काही सानुग्रह अनुदान आहे, जो बोनस आहे, तोही बोनस कामगारांना 8.33% प्रमाणे अदा करा, तोही आदेश दिला. आम्ही ह्या सगळ्या आदेशाची मागणी करून वाई नगरपालिकेचे नारायण गोसावी हे संपूर्ण आदेशाला कॅराची टोपली दाखवतात. शिव मॅडमकडे गेलो, संजीवनी दळवी मॅडमकडे, ते म्हणतात ते नारायण गोसावींच्याकडे बघा, तुमचं जे काय देणं घेणं असेल ते त्यांना घ्या. तसा म्हणजे तुम्हाला फुकट बोनस आणि फुकट म्हणजे किमान वेतन काय मिळणार नाही. हे तर म्हणजे ज्यावेळेस पहिल्यांदा काय तुमचं आर्थिक द्यावं लागतं त्यावेळेस म्हणजे तुमचा फायदा होतो. आम्ही ही बाब संपूर्ण प्रशासनाच्या निदर्शनास आम्ही आणून दिली. आणून दिल्यानंतर तो ठेका आता जो किरण दुधाने म्हणून आहे, साई सप्लायर्स या नावाने किरण दुधाने हा ठेका चालवतो. हा ठेकेदार हा मोगम वाई नगरपालिकेने पोसलेला दलाल आहे. ह्या ठेकेदाराचं वाई नगरपालिकेमध्ये काही काम नाही आहे. हा जो ठेका आहे हा 15व्या वित्त आयोगातनं ठेका असल्याकारणाने ह्या ठेक्यावरती संपूर्ण जे नियंत्रण, संपूर्ण जो अंकुश आहे हा संपूर्ण वाई नगरपालिकेचा आहे. पण ह्या वाई नगरपालिकेवरती ह्यो जो अस्तींचा नाग हा मगरमच्छ अजगर नारायण गोसावी जो बसला या ह्यो सगळ्यांना गिळंकृत करायचा प्रयत्न करतो. आणि ह्या नारायण गोसावीनं आजपर्यंत ठेकेदारीमधील कंत्राटी कामगारांच्या माथ्यावरचं लोणी करोडो रुपयाचं ह्यानं खाल्लेलं आहे. तुम्ही जर ह्या 10 वर्षातल्या प्रत्येक ठेकेदारीमधील जर तुम्ही आढावा काढून घेतला तर 10 वर्षामध्ये एकही कामगाराला ह्या नारायण गोसावीनं, ह्या अजगरानं एकाही कामगाराला किमान वेतन मिळवून दिलं नाही. आणि ह्या संपूर्ण लढ्यासाठी महाराष्ट्र जनविकास माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. मध्यंतरीच्या काळामध्ये आमची सभासद कामगार, महिला कामगार अश्विनी पाटील आज जवळजवळ महिना दीड महिने झाले पावसाचं साम्राज्य चालू आहे, त्यातही 5 दिवस त्या महिलेला त्या राहुल गाडे की जो स्वतःला स्वयंघोषित म्हणतो मी मुकदम आहे, परंतु तुमच्या मी माध्यमाच्या दृष्टिकोनातून सांगतो हा एक साधा सफाई कामगार आहे. हा स्वयंघोषित हा मुकदम म्हणून तिथं ह्यो टोळ भैरव बसलेला आहे. ह्या टोळ भैरववरती कारवाई झालेली पाहिजे. ह्याच्यामध्ये उमेश कांबळे, वीरेंद्र कांबळे आणि राहुल गाडे हे तीन ठेकेदारांचे मुकदम म्हणून काम करतात आणि हे मुकदम मुकदम नसून हे सफाई कामगार आहेत आणि हे सफाई कामगार त्या ठेकेदाराचा नारायण गोसावीच्या सांगण्यावरून हा संपूर्ण ठेका हे तीन सफाई कामगार चालवतात. संपूर्ण कामगारांची हाजरी घेणं, कामाला लावणे, काम करून घेणे हे सगळे सफाई कामगार उमेश कांबळे, वीरेंद्र कांबळे आणि राहुल गाडे हेच करून घेतात. आणि ह्याचा सगळ्यात मोठा जर बॉस असेल तर ह्यो मगरमच्छ अजगर नारायण गोसावी आहे. 5 दिवस झाला आमची एक महिला, सभासद महिला, आमची भगिनी आज 5 दिवस पावसामध्ये काम करते. या संबंधित नारायण गोसावी कार्यालयीन अधीक्षक वाई नगर परिषदेचे त्यांच्याकडे त्यांनी वारंवार तक्रार केली की मला रेनकोट द्या, छत्री द्या. तर जवळजवळ माझ्या संघटनेमधील 10 ते 12 लोकांना यांनी कुठल्याही पावसाळी योजनेमधील यंत्रसामुग्री दिली नाही. आज ती महिला 5 दिवस काम करून शेवटी आजारी पडली आणि शुक्रवारी आपल्या वाई ग्रामीण रुग्णालयामध्ये त्या महिलेला अक्षरशः उचलून नेऊन ॲडमिट करावं लागलं. त्या महिलेवरती आजही उपचार चालू आहेत. त्या महिलेला हा जो राहुल गाडे आहे, हा राहुल गाडे म्हणतो, हे इकडे ये ग, हे काम कर ग, तिथली ते हे कर, ते कर. इतक्या आर्वच्य खालच्या भाषेत लज्जा उत्पन्न होईल अशा भाषेमध्ये त्या अश्विनी पाटील कंत्राटी महिला कामगाराला वागणूक देतो. या अशा म्हणजे त्याच्यावर, त्या राहुल गाड्यावरती महिला प्रचलित कायद्यानुसार गुन्हा हा दाखल झाला पाहिजेच. पोलीस प्रशासनानं याची दखल घेतलीच पाहिजे. आणि माझी प्रसारमाध्यमांना विनंती आहे, संबंधित महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी त्या महिलेच्या तोंडून ऐका की त्या संबंधित महिलेला हा राहुल गाडे काय प्रकारे वागणूक देतो, काय प्रकारे चर्चा करतो. म्हणजे मी सांगण्यापेक्षा संबंधित तक्रारदार महिलेचं आपण म्हणणं ऐकून घ्यावं.
मोहन वैराट, मी वाई नगर परिषदमध्ये कंत्राटी सफाई कर्मचारी म्हणून आहे. मी आज जवळपास 10 ते 12 वर्ष काम करतो आहे नगरपालिकेमध्ये. आम्ही किमान वेतनाची मागणी नारायण गोसावी साहेबांपाशी बऱ्याचदा केली, अनेक वेळा केली, दळवी दळवी मॅडमपाशी पण केली. पण त्यांचं असं म्हणणं आहे की ठेकेदार जेवढा पगार देईल तेवढाच पगार घ्यायचा, नाहीतर तुम्हाला कामावून काढलं जाईल. अशा पद्धतीत आम्ही पावसाळ्यात रेनकोटची ह्याची त्याची मागणी केली, पण आम्हाला कोणत्या गोष्टीचा लाभ दिला जात नाही. किमान वेतन मागितलं, किमान वेतन दिलं जात नाही. मागितलं तर ते म्हणतात की जेवढा ठेकेदार पगार घेईल तेवढा पगारानं घ्यायचं, नाहीतर तुम्हाला देऊन काढलं जाईल.
कोण बोललं ते?
नारायण गोसावी साहेब म्हणते ती आणि संजीवनी दळवी मॅडम म्हणते ती. हेच की आम्हाला CO madam आणि नारायण गोसावी साहेब म्हणते ती जे काय नगरपालिकेचा ठेकेदार तुम्हाला पगार देईल तेवढाच पगार घ्यायचा, नाही तर तुम्हाला कामानं काढलं जाईल.
बरं.
तर आम्हाला कामानं हाकलून दिलेलं आहे.
त्याचं काही कारण वगैरे दिले?
कारण काय, आम्ही त्या आमच्या एका महिलेवरती ही झालं, पावसाळ्यात तिला 4-5 दिवस काम केलं तरी पण तिला हे रेनकोट नाही दिलं, छत्री दिली नाही, त्याच्यामुळे ती त्रासात आहे.
त्रास दिला.
त्यामुळे आमच्या साहेबांनी, संघटनेच्या साहेबांनी बाईट दिली. बाईट दिली, त्या बाईटवरच्या दोषानं, रागानं दुसऱ्या दिवशी आम्हाला कामं घेतलंच नाही.